नाशिक जिल्ह्यातील पाऊस बंद झाल्यानं पैठण येथील जायकवाडी धरणातील पाण्याची आवक मंदावली असून रविवारी संध्याकाळी सहा वाजता धरणाचा पाणीसाठा बहात्तर टक्क्यांवर पोहोचला असल्याची माहिती शाखा अभियंता मंगेश शेलार यांनी दिली आहे.
जायकवाडी धरणात एक जुलैपासून पाण्याची आवक वाढली होती. या दिवशी धरणातील पाणीसाठा चव्वेचाळीस पॉईंट चौसष्ट टक्के इतका होता. नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस झाल्यानं गोदावरी नदी दुथडी भरून वाहत होती. जायकवाडी धरणातील पाणीसाठा पंच्याहत्तर टक्क्यांच्या पुढे गेल्यामुळे शेतकऱ्यांना आता सिंचनासाठी धरणातून पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांसह अहिल्यानगर जिल्ह्यातील काही भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांची मागणी असल्यास जायकवाडी धरणातून सिंचनासाठी पाणी सोडण्यात येणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर येथील एम I D सीसह डी एम I C तसेच इतर औद्योगिक क्षेत्रांसह पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न पुढील दोन वर्षांसाठी मिटला आहे. जायकवाडी धरणातील पाणी पातळी ऐंशी टक्के झाल्यानंतर माजलगाव धरणासाठी पाणी सोडणार असल्याची प्रक्रिया केली जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.